नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे सत्तावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे एकसष्ट रुपये. पुढील बाजार समिती भिवापूर. आवक आलेली आहे सत्तावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड. आवक आलेली आहे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार नऊशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा पाच हजार नऊशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे तुरीला चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे एक रुपया, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे पंधरा रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार पाचशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार एकशे सदतीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. तुरीला आवक आलेली आहे एक हजार चारशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे सत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे आठशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे वीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे पासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती देवणी. आवक आलेली आहे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. तर मित्रांनो, असेच बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.